5, 4, 3, 2, 1.
कला क्रीडा शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून लढा देणार, शिक्षक आमदार किशोर दराडे. जिल्ह्यातील मान्यवर तथा गुणवंत शिक्षक पुरस्कारांचे वितरण.
शास्त्रे तुला वश सर्वही, शास्त्रे तुला वश सर्वही, कला संस्कृती लावण्य काही.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण प्रतिमापूजन आणि दीप प्रज्वलन करावे. दीप प्रज्वलन अर्थात आदरणीय आनंद आत्रे यांना विनंती आहे की आपण दीपस्तवन सादर करावे.
याप्रसंगी राजेंद्र शास्त्री, ब्रिजीलाल बाहेती, बादल चौधरी, संदीप भुसे, जवाहरलाल नानावटी, मोहन झवर, बाबूलाल मुंदडा, नटवर दायमा, विमल जैन, सुनील मुंदरा, कमळ झनवर, रामनारायण राठी, निर्मल छाजेड, महावीर वादेरा, जगदीश काबरा, नवनीत तापडे, पवनजी टिबडेवाल, विजय मारदा, राजू शर्मा, नरपत सिंग, चनराम, सिसपाल, योगेश, बॉबी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघ संलग्न व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघ यांच्या वतीने सर्व आदर्श शिक्षक, कला शिक्षक, मुख्याध्यापक, संस्था चालक, शिक्षकेतर कर्मचारी असा आम्ही हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे सन्माननीय आमदार किशोरभाऊ दराडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संस्था चालकांचे आमचे प्रतिनिधी, ज्यांच्याबद्दल आम्ही नेहमी म्हणतो, जैसा चाल म्हणजे जैसा बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले, असे आमचे कोंडाजी मामा आव्हाड. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद साळुंके सरजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय थोरात सर, साळुंके सर, त्याचबरोबर सर्व मान्यवरांचे या ठिकाणी नाव घेतलंय. प्रत्येक जण तोला मोलाचा आहे, तितक्याच तोला मोलाचे तुम्ही सुद्धा आहात. आणि हा आजचा जो काही प्रसंग आहे.
नाशिक कला क्रीडा शिक्षक हा शाळेचा महत्त्वाचा घटक असून मुलांच्या व्यक्तिमत्व सर्वांगीण विकासात यांचा सिंहाचा वाटा असतो. मात्र शासन या शिक्षकांवर अन्याय करीत असून ऑनलाईन आणि ऑफलाईन कामांचा सततचा भडीमार, हजारो जागा रिक्त असताना शिक्षक भरती नाही, विनाअनुदानित टप्प्यावरील शाळांना अनुदान नाही. 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक अशा जाचक अटी लादून शिक्षण क्षेत्राला वेठीस धरण्याचा शासनाचा पवित्रा घातक असून हे थांबले पाहिजे. यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा सुरू असून वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनाची भूमिका घेणार असल्याची ग्वाही नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी शिक्षकांना दिली. ते महाराष्ट्र राज्य कला शिक्षक संघ संलग्न विजन नाशिक विभागीय कला शिक्षक महासंघाच्या वतीने आयोजित जीवन गौरव जिल्ह्यातील गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कोंडाजी मामा आव्हाड, प्रमुख अतिथी म्हणून खासदार भास्कर भगरे, आमदार सत्यजित तांबे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रल्हाद साळुंखे, विश्वास ठाकूर, गपा माने, नानासाहेब देवरे, E K. Kangane, S K. Tile, Mohan Chakor, Pradeep Sangle, Sahebrao Kute, Sanjay Chavan, Sanjay Pawar, B T. Bhamre, Chandrashekhar Chinchole, S B. Deshmukh, K N. Dongre, Manoj Shirsat, Anil Devare, Mangesh Suryavanshi, Somnath Dhatrak मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सत्यजित तांबे म्हणाले की, माझ्या जीवनात कला आणि क्रीडा शिक्षक यांचा मोठा प्रभाव पडलेला आहे. शालेय जीवनात तणाव दूर करण्यासाठी मी चित्रकलेचा छंद जोपासला. माझे अक्षर सुंदर झाले, याचे सर्व श्रेय मी माझ्या कलाशिक्षकांना देतो. आज शासन याच शिक्षकांवर अन्याय करीत आहे. ही शोकांतिका असून शिक्षक हा समाजाला, देशाला घडवत असतो. शिक्षण आणि शिक्षक दोन्ही घटक महत्त्वाचे असून त्यांच्या समस्याचा प्राधान्याने मी शासनाकडे पाठपुरावा करीत असून वेळ पडल्यास यासाठी लढा देण्याची माझी भूमिका आहे. खासदार भास्कर भगरे यांनी शिक्षकांचा गुणगौरव ही स्तुत्य बाब असून यामुळे शिक्षकांना प्रेरणा, ऊर्जा मिळत असते. शिक्षण क्षेत्राबाबत उदासीन असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी मी केंद्रीय स्तरावर पाठपुरावा. शिक्षण क्षेत्राबाबत उदासीन असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी मी केंद्रीय स्तरावर पाठपुरावा करीत असून लवकरच शिक्षकांचे शिष्टमंडळ सोबत घेऊन केंद्रीय शिक्षण मंत्र्यांचा दरवाजा ठोठावणार असल्याचे आश्वासन उपस्थित शिक्षकांना दिले.
संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रल्हाद साळुंखे यांनी नाशिकमधून कला शिक्षकांच्या पदोन्नतीचे पत्र शिक्षण उपसंचालक काढतात, पण या जिल्ह्यातील कलाशिक्षक यापासून वंचित राहतात, ही खेदाची बाब आहे. याकडे शिक्षक आमदार महोदय यांनी लक्ष घालून मार्ग करणे गरजेचे असल्याचे नमूद केले. प्रास्ताविक दत्तात्रय साळुंखे यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 7 जीवन गौरव, 20 विशेष पुरस्कार, 16 तालुक्यातील मुख्याध्यापक, कलाशिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते आदर्श मुख्याध्यापक, आदर्श कलाशिक्षक, आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्काराने गौरविण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी खासदार भास्कर भगरे व आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते मुख्य संपादक Crime diary news Shri Pravin Pawar यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी ते कलाशिक्षक संघाचे सचिन पगार, चंद्रशेखर सावंत, दत्तात्रय सांगळे, राजेंद्र लोखंडे, मिलिंद टिळे, रमेश तुंगार, शालिक पटेल, योगेश रोकडे, संदीप पवार, महेंद्र झोले, मिलिंद डावरे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन योगेश कड यांनी तर आभार राजेंद्र लोखंडे यांनी मानले.
आजच्या नवरात्रीच्या निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. आई भगवती जशी 160 लोकांना पावली, आज त्यांचा पुरस्कार त्यांना मिळाला, तसं ह्या लोकांना सुद्धा भगवती पाव अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्व सन्मानित जेवढे माझे शिक्षक मार्गदर्शक आहे त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, Nanasaheb Deore, Kangne sir, SB Deshmukh sir, Mohan Chakar, Dongre sir, Nikam sir, Sangle sir, Kute sir, Sawant sir, Deore sir, Gangode sir, Bhamre sir, Shinde sir, Dike sir, Bade sir, मंचवर उपस्थित असलेले सर्व माझे मार्गदर्शक सहकारी, समोर उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनींनो, मी पहिले अध्यक्ष साहेबांना विचारलं, सन्मान कशा प्रकारे दिला जाता आणि त्याची निवड कशी होती. सर, खरोखर तुमची निवड चांगली आहे. तुम्ही 100% 100% हिरे निवडले आणि त्यांना तुम्ही सन्मान केला. खरोखर मनापासून तुमच्या सगळ्या टीमचा मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांचा मनापासून स्वागतही करतो.
सन्मान उगाच काही कोणाचा होत नसतो, त्याच्यासाठी झिजायला लागतं, जीवाची पर्वा न करता लोकांसाठी झटायला लागतं आणि त्यामुळेच समाज स्वीकारतो. कोणत्या क्षेत्रात मिळाला याचं महत्व नाही, त्याला सन्मान मिळाला हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. शिक्षक असो, शिक्षकेतर कर्मचारी असो, मुख्याध्यापक असो, रिटायर असो किंवा सेवेत असो, हा सन्मान हा सहजगती मिळत नाही, पण तो या संघटनेने दिला. खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. माझ्या समोर सातत्याने कला आणि क्रीडा शिक्षकांचे प्रश्न नेहमी येत असतात. यापूर्वी सुद्धा क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक या पदाला मान्यताच नव्हती. जेव्हापासनं तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला, मी निवडून गेलो, त्यावेळेस पहिले सभागृहामध्ये प्रश्न मांडला. मुलगा कितीही शिकला, त्याला कला आणि क्रीडाची जोड जर नसेल त्याचा उपयोग काहीच नाही. शरीर चांगलं असेल तर त्या शिक्षकाचं महत्त्व कळून जाईल, शरीराचं महत्त्व कळेल. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले बिंदू नामावलीमध्ये संचमान्य पद नव्हतं, ते पद मिळवून देण्याचं काम मी केलेलं आहे. 12 साल, 12 देशमुख सर, 12पासूनच संच मान्यतेमध्ये पद नव्हतं आणि ते गेल्या मागच्या 2 वर्षाच्या अधिवेशनमध्ये ते पद रिक्त झालं. महत्वाची हा त्यांनी 500 विद्यार्थ्यांमागं एक शिक्षक टाकला आहे, ती सुद्धा चुकीची आहे. पण शहरामध्ये 500 मुलं सहज उपलब्ध होता आणि ग्रामीण भागात होत नाही. पण येणाऱ्या नागपूर अधिवेशनमध्ये हा प्रश्न प्रामुख्याने मी मांडणार आहे. आणि ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये जरी 500 मुलांची संख्या असली त्याच्यावर थोडासा कमी पडते, पण पूर्वीप्रमाणे 250 विद्यार्थ्यांना एक शिक्षक यासाठी परत तुमच्यासाठी सभागृहामध्ये भांडणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे, तुमचा विश्वास खाली जाऊ देणार नाही असा या ठिकाणी शब्द देतो. उशीर खूप झाला, बोलायसारखं खूप आहे. आता अध्यक्षांनी सांगितलं त्या बिलाची तरतूद, आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलं, त्या आंदोलनात तुम्ही होते. आंदोलनामध्ये अधिकारी हा म्हणताय आणि आपण गेलं की नंतर नाही म्हणता, त्याच्यासाठी आपल्याला आमरण उपोषण करायला लागेल, आंदोलन करायला लागेल. ही तुमची तयारी ठेवा, मी तुमच्या बरोबर आहे. तरच आपलं सगळं मिळून लढलं तर 100% का मी तर भांडतच असणार आहे. पण जोपर्यंत आपण रस्त्यावर उतारणार नाही तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही आणि तोपर्यंत तुमचे राहिलेले बिलं मिळणार नाही असा मलाही विश्वास वाटतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सांगाल त्या दिवशी आपण एक मोठं आंदोलन उभं करून आपल्या शिक्षकांना, जी कला शिक्षक आहे यांना न्याय देण्याचं काम आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने करू असा शब्द देतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल.
माझ्या घरी जर तुम्ही कधी आले संगमनेरला तर तुम्हाला 2-3 मी काढलेले पेंटिंग पण दाखवू शकतो, म्हणजे दाखवण्यासारखे आहेत, लावलेले आहेत.
आणि त्याचा परिणाम असा झाला की माझा हात, त्याला हात साफ झाला ज्याचं म्हणतात, त्यामुळे माझा हस्ताक्षरावर देखील परिणाम झाला आणि हस्ताक्षर देखील माझं हे अतिशय चांगल्या पद्धतीने यायला लागलं. त्याच्यामध्ये कला शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे. त्याच पद्धतीने क्रीडा शिक्षकांचं पण योगदान आहे, कारण क्रीडा शिक्षकावर सगळ्यात जास्त जबाबदारी जर शाळेत कोणती असेल तर शिस्त लावण्याची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं तसं मी शाळेत कोणाचा मार फार खाल्लेला नाही, परंतु जर कधी खाल्ला असेल तर फक्त क्रीडा शिक्षकांचाच खाल्लेला आहे. आणि म्हणून हे जे दोन्ही जे शिक्षक होते यांनी माझ्या जीवनामध्ये फार मोठा बदल केलेला आहे. परंतु आजचं सरकार आणि आजचंच म्हणायला काय म्हणजे विद्यमान सरकारलाच नाव ठेवण्याचं काही कारण नाही, परंतु मागच्या एक 5-25 वर्षातले जे सरकार आहे त्या सगळ्या सरकारांनी जे आहे ते कला आणि क्रीडा शिक्षकाकडे कुठेतरी दुर्लक्ष करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि या ठिकाणी आता अनेक शिक्षक नेते देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत, ते देखील या गोष्टीला दुजोरा देतील की आम्ही वारंवार कुठं कुठं जिथं जिथं बैठक होत असते, जिथं जिथं आम्हाला संधी मिळत असते, पवार सर बसलेले आहेत, RD Nikam sir बसलेले आहेत, देशमुख सर बसलेले आहेत, इकडे मागे SK Shinde sir बसलेले आहेत, सगळेच आता मी सगळ्यांचे नाव घेत नाही. यांना सगळ्यांना माहिती आहे की जिथं जिथं शक्य आहे तिथे तिथं आम्ही कला शिक्षक आणि क्रीडा शिक्षकांच्या बाबतीमध्ये हे कायम आम्ही आवाज उठवत असतो. आज त्यांनी 500च्या मुलांवर एक शिक्षक असा कुठला नियम आणलाय आणि याचा मला आजपर्यंत हिशोबच कळालेला नाही. आणि म्हणून
आमच्या महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाच्या तसेच व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाच्या या अतिशय भव्य दिव्य अशा सत्कार सोहळा निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थिती दिली. तसेच आपले व्यासपीठावरील सर्व सामान्य व्यासपीठ आणि या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील नाशिक विभाग यामधील संपूर्ण तालुक्यातील शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, तसेच आपले उत्तम कला शिक्षक, तसेच उत्तम संस्था चालक अशा मान्यवरांना आपण आजचा जो पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाची तसेच व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाची नाशिक जिल्ह्याची आमची विभागीय टीम तसेच नाशिक जिल्हा टीम आणि संपूर्ण तालुका कार्यकारिण्या यांच्या वतीनं हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आमच्या डोक्यात आला आणि अतिशय उत्तम प्रकारे हा विचार सर्वांनी समजून घेतला आणि काही हरकत नाही की आपण एक दिवसाचं कृतीसत्र साहेब आम्ही मागच्या महिन्यातच नाशिक येथे एक दिवसाचं कृतीसत्र घेतलं. अतिशय अशाच पद्धतीने हा कार्यक्रम झाला. तर जी आमची संघटना आहे, ही संघटना एक पारदर्शक कार्यक्रम करण्याचा मानस या ठिकाणी ठेवत असते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची नाशिकची जी टीम आहे ती एक नंबर काम करणारी टीम आहे. या ठिकाणी एक विचाराने ही संघटना आम्ही या ठिकाणी चालवत आहोत. मी प्रॉपर धुळे धुळे येथे असतो, परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्य आमच्या या संघटनेच्या अधिपत्याखाली काम करत आहे. कारण तेवढा वेळ या ठिकाणी आम्ही देत असतो आणि कुठलाही कार्यकर्ता असेल तो आपलं एक कुटुंब म्हणून हे काम करत असतो. साहेबांनी मला विचारलं की या पुरस्काराचं सोहळ्याचं तुमचं आयोजन कशा कशा पद्धतीने तुम्ही निवड केली आहे? तर समाजामध्ये शिक्षण व्यवस्था जी आहे ती अतिशय पवित्र अशी योजना किंवा स्थान दिलं आहे. या शिक्षक पवित्र कार्य करणाऱ्या आमच्या सन्मान्य मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील, तर यांची एक निवड समिती करून हे पुरस्कार आपण त्या पद्धतीने निवड केलेले आहे. आणि साहेब, आजचा जो पुरस्कार सोहळा आहे, आम्ही फक्त पहिले 60च पुरस्कार देणार होतो, परंतु असं ठरवण्यात आलं की संख्या भरपूर आहे, नाशिक विभाग हा मोठा आहे, त्याच्यामुळे आपण यावर्षी 160 पुरस्कार देऊ आणि जे राहिलेले पुरस्कार आहेत त्यांच्यासाठी पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही हे पुरस्कार आयोजन करणार आहोत. मागील वर्षी देखील आम्ही नाशिक शहरामध्ये 100 उत्कृष्ट कला शिक्षकांना पुरस्कार सोहळा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तर आपल्या कार्याचं आपण काम प्रत्येकजण करत असतो, परंतु त्याची कोणीतरी दखल घ्यायला पाहिजे. याच्यातून एक प्रेरणा मिळते, एक ऊर्जा मिळते आणि एक आपण संघटनात्मक काम आपण जे जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण फक्त कला शिक्षकांना या ठिकाणी न बोलवता आपण इतर क्षेत्रामध्ये जे काही मान्यवर असतात त्यांचं देखील मोठं काम आहे. अशा संपूर्ण मान्यवरांना आपण या ठिकाणी बोलवून त्यांचा सत्कार केला पाहिजे. त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला पुरस्कार्थींना वेळ जास्त दिला पाहिजे यासाठी एक टायमिंग प्रत्येकाला लिमिट दिलेलं आहे. साहेब, मी एकच मागणी आपल्याकडे करू इच्छितो की आपण ATD to AM आमचे सन्मित्र पवार सर आणि आमचे सन्मित्र मुख्याध्यापक बापूसाहेब केतुपाटील सर यांनी ताबडतोब व्यासपीठावर यायचे. तर साहेब, आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये जे काही कला शिक्षक बांधव आहे, उपसंचालक कार्यालय नाशिकमध्ये आहे. उपसंचालकांचं पत्र संपूर्ण नाशिक विभागासाठी निघालेलं आहे की ATD to AM हे वेतन श्रेणी जी आहे ती सर्व कला शिक्षकांना देण्यात यावी. दोघे तिघे उपसंचालकांनी पत्र काढून दिले आणि मागील मिटिंगला तुम्ही सुद्धा त्यांना खडसावून सांगितलं आणि डॉक्टर चव्हाण साहेबांनी सुद्धा पत्र काढून दिले. पण पत्र इथून निघतं आणि नाशिक जिल्हा आमचा वंचित राहतो. हे दुर्दैव.